नमस्कार, ATV इंडियाच्या प्राईम टाईम बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. चला पाहूया आजचा विशेष रिपोर्ट.
दिग्रस येथे हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या कीर्तनाला जनसागर उसळला. पुलवामा येथे दहशतवादी हल्ल्यात वीरमरण आलेल्या शहीद जवानांच्या स्मृतिप्रित्यर्थ संजय देशमुख मित्रमंडळ व ईश्वर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचा भव्य कीर्तनाचा कार्यक्रम आज सोमवार दिनांक 11 मार्च 2019 रोजी सायंकाळी 5 वाजता स्वर्गीय चंद्रशेखर पाटील मैदान गजानन टॉकीज जवळ आयोजित करण्यात आला होता. सदर प्रबोधनात्मक कार्यक्रमात निवृत्ती महाराजांनी मुली व शालेय विद्यार्थ्यांमध्ये मोबाईलचा अतिरेक वापर, कास्तकार आत्महत्या, व्यसनाधीनता, लग्नात पैशाचा अधिक प्रमाणात खर्च या विषयावर हात घातला. येणाऱ्या निवडणुकीत कोणत्याही आमिषाला बळी न पडता योग्य उमेदवाराला मतदान करणे, ज्येष्ठ मंडळी व महिलांचा आदर करणे, मुलांना उच्च विद्या विभूषित बनवणे आदी विषयावर देखील यांनी उपस्थित अलोट जनसागराचे प्रबोधन केले. यावेळी परिसरातील आबालवृद्ध, माता भगिनी, तरुण मंडळी तथा सर्व भाविक भक्तांनी हजारोच्या संख्येत उपस्थित राहून कीर्तनाचा लाभ घेतला. उत्कृष्ट आयोजन ईश्वर फाउंडेशन व संजय देशमुख मित्र मंडळातर्फे करण्यात आले होते. ATV इंडियासाठी अब्दुल रफीक सोबत धर्मराज गायकवाड, यवतमाळ.
का आयुष्य 100 वर्ष आहे, अल्पायुष्य बोलत जा, बोलत जा, अल्पायुष्य मानव देह शतक गेले आयुष्य आहे 100, 50 गेले झोपेत. आपले 50 बोगसच गेले. टिकटॉक, व्हॉट्सअप, पबजी गेले 50. आणि हे मोबाईल वापरणारे, हे कॅमेरे मंडळी ध्यानात ठेवा. गाळातला बेडूक कधी फुलाचा सुगंध घेऊ शकत नाही, प्रेताला केलेला मेकअप कधी शोभा देऊ शकत नाही, मुंडकं नसलेल्या स्त्रीच्या गळ्याला सोनं शोभून दिसत नाही, बांधावरचं एरंड धरण कधी जनतेच्या फायद्याचं नाही, आणि ज्ञान नसणारी माणसं कधी समाजाच्या फायद्याचं. पुरावा अध्याय नंबर 9, माझी भक्ती विन थोडं पण आता पृथ्वी पाशात नसती काही. अध्याय नंबर 12, का खडकी नसे बसले का की माझी पेरणी. अध्याय नंबर 13.
आजचं बातमीपत्र इथं संपलंय. नमस्कार.